रविवारी Santosh Nagar जुळे सोलापूर येथील श्री गणेश मंदिर ट्रस्टच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा खर्च पुंडलिक पाटील आणि त्यांचे जावई धनंजय पाटील यांनी केला होता. तसेच गणेश जयंतीनिमित्त Santosh Nagar भागातील विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी आणि अधिकाऱ्यांचा सत्कार डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, नरेंद्र काळे, विशाल गायकवाड, लक्ष्मीकांत बिराजदार, राजश्री पाटील बिराजदार, संगीता जाधव आणि इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस PSI फॉरेन्सिकचे राष्ट्रपती पदक विजेते सुनील हांडे, शिवशाही फॅक्टरीचे मॅनेजर ऋषिकेश कुलकर्णी, पहिल्याच प्रयत्नात CA परीक्षेत उत्तीर्ण झालेले अभिषेक पाटील, ऐश्वर्या सुट्टे, पॉवर लिफ्टिंग आणि वेटलिफ्टिंगमध्ये 22 सुवर्णपदक मिळवलेल्या कुमारी कल्याणी चव्हाण, स्विमिंगमध्ये गोल्ड मेडल मिळवलेले सर्वेश स्वामी, ऑलिम्पियाडमध्ये गोल्ड मेडल मिळवलेले ओजस कुलकर्णी, तसेच तुळजापूर ट्रस्टचे नूतन अध्यक्ष शिवमंदिर 1108चे श्री रमेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. गणेश जयंतीचा कार्यक्रम अतिशय आनंदात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत कुलकर्णी यांनी केले. प्रास्ताविक आणि आभार मंदिर समितीचे सचिव शेखर देशमुख यांनी केले.
108 महादेव मंदिर ट्रस्ट तुळजापूर
सर, एक मिनिट.
या अध्यक्षपदी.
अण्णा, एक मिनिट.
यानंतर श्री
आणि ऐश्वर्याचा राजश्री त्यांच्या हस्ते झालं ना मग दिल्यानंतर
एक मिनिट काका, इकडे.
आहे. तुम्हीच एक ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन करा म्हटल्यानंतर आमचे.
एक मिनिट. हॅलो काका, काका, एक एक मिनिट, इकडे.
सेवक म्हणून बघत आहेत आणि.
शेखर काका, एक मिनिट. अण्णा, एक मिनिट इकडे.
गमय मृत्योर्मा अमृतं गमय. ॐ सहनाववतु.